जिल्ह्यातील शिरूर येथील एसटी आगारामध्ये 20 जुलै रोजी सकाळी 8:15 वाजण्याच्या सुमारास एक धक्कादायक घटना घडली आहे. माजलगाव डेपोची स्लीपर कोच बस पुण्याहून माजलगावला जात असताना शिरूर बस स्थानकात थांबली होती. यावेळी बस पूर्ण क्षमतेनं भरलेली असताना एका प्रवाशाला सामानासह बसण्यासाठी जागा नसल्याचं वाहकानं सांगितलं. यावर संतापलेल्या प्रवाशानं वाहकाला शिवीगाळ करत लाकडी दांडक्यानं आणि लाताबुक्क्यांनी जबर मारहाण केली आहे. या झटापटीत वाहकाचे 21,000 रुपये गहाळ झाले असून शिरूर पोलिसांनी या प्रकरणी दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी लक्ष्मण बैनाडे आणि चंदुलाल बैनाडे यांच्या विरोधात शिरूर पोलीस ठाण्यात सुरेश बिजुले या एसटी महामंडळाच्या वाहकानं शिरूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बस शिरूर आगारात थांबली असताना काही प्रवासी उतरले आणि नवीन प्रवासी चढले. बस पूर्ण भरल्यानंतर लक्ष्मण बैनाडे आणि चंदूलाल बैनाडे यांच्यासह एक व्यक्ती मोठ्या झाडू आणि छत्र्या घेऊन बसमध्ये चढण्याचा प्रयत्न करत होती. यावेळी सुरेश बिजुले यांनी त्यांना बसमध्ये जागा नाही, दुसऱ्या बसमध्ये जा असं सांगितलं. यावरून संतापलेल्या लक्ष्मण बैनाडे यांना शिवीगाळ करत लाकडी दांडक्यानं बिजुले यांना मारहाण सुरू केली. यानंतर चंदूलाल बैनाडे आणि एका अज्ञात व्यक्तीनं बिजुले यांना बसमधून खाली उतरवत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि त्यांना दुचाकीवर बसवून अपहरण करण्याचा प्रयत्न केला. या गोंधळात भांडणे सोडवण्यासाठी पुढे आलेले चालक बालाजी झगडे आणि इतर कर्मचाऱ्यांनाही आरोपींनी शिवीगाळ आणि मारहाण केली. झटापटी दरम्यान बिजुले यांच्या खिशातील 21,000 रुपये गहाळ झाले. या घटनेनंतर बिजुले आणि झगडे यांनी शिरूर आगार व्यवस्थापकांना माहिती दिली. व्यवस्थापकांच्या सूचनेनुसार बिजुले यांनी शिरूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. शिरूर पोलिसांनी लक्ष्मण बैनाडे आणि चंदुलाल बैनाडे आणि एका अज्ञात व्यक्तीविरोधात भारतीय दंड संहिता अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.